नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरलच्या स्टुडंट पोर्टलला 2023-24चे विद्यार्थी 24-25 या शैक्षणिक वर्षाकरता कशाप्रकारे प्रमोट करायचे आहे त्याची माहिती पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्राच्या स्टुडंट पोर्टलला भेट द्यायची गरज आहे. आपण आता सर्वप्रथम पहा, स्टुडंट पोर्टलला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर शाळांसाठी काही सूचना येणार आहेत, तसेच शाळांसाठी नियमित देखील सूचना येणार आहेत. या सर्व ज्या काही सूचना दिलेल्या आहेत ते आपण काळजीपूर्वक वाचन करायचे आहेत आणि त्यानंतर क्लोज या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लोज या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पहा स्टुडंट पोर्टलला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याजवळ स्टुडंट पोर्टलचा जो आपल्या शाळेचा युजर नेम, पासवर्ड असणं आवश्यक आहे. आपण काळजीपूर्वक युजर नेम आणि आपल्या शाळेचा जो काही स्टुडंट पोर्टलचा पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. तसेच कॅप्चा दिसणार आहे, त्या कॅप्चावर आपण व्यवस्थित कॅप्चा भरल्यानंतर आपण खालील लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर आपण सरलच्या स्टुडंट पोर्टलवर जाणार आहेत. पहा, अशा प्रकारे पहा, या ठिकाणी आपण स्कूल education अँड स्पोर्ट डिपार्टमेंटच्या Student Portal 2024-25 या पेजवर आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला स्कूल डिटेल दिसत आहेत. स्कूल डिटेल्समध्ये आपल्याला प्रिन्सिपलचं नाव, त्यानंतर त्यांचा फोन नंबर, शाळेचा ॲड्रेस, त्यानंतर शाळेचा ईमेल ID अशा सर्व माहिती आपल्याला दिसणार आहे. ही माहिती जर आपली बरोबर असणार असेल किंवा बरोबर असेल तर आपण सेव्ह या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर पहा आपल्या डाव्या बाजूला आपल्याला मेनू दिसत आहे. त्या मेनूवर आपण जर क्लिक, डाव्या बाजूला जर आपण आपल्या मेनूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पहा school details, student entry, promotion, attach details, teacher ट्रान्सफरची माहिती दिसत आहे. त्यापैकी प्रमोशनमध्ये पहिली ते आठवीची पहा विद्यार्थी दिसत आहेत माहिती. त्या पहिली ते आठवीचा जो टॅब आहे त्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे तीन कॉलम येणार आहेत. पहिला जो आहे तो ड्रॉप बॉक्सचा कॉलम आहे, दुसरा आहे स्टुडंट, पहा 2023-24चे जे काही आपले स्टुडंट आहेत त्यांची माहिती येणार आहे आणि तिसरा जो कॉलम असणार आहे तो आपल्याला 24-25मध्ये जे आपण प्रमोशन करणार ते विद्यार्थी या ठिकाणी दिसणार आहेत. पहा, आपण जर पाहिलं तर आमच्याकडे पहिलीमध्ये एक विद्यार्थी आहे. आपण त्या स्टुडंट काउंटवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. स्टुडंट काउंटवर आपण क्लिक केल्यानंतर इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती आपल्यासमोर दिसणार आहे. यामध्ये पहा चेक आहे, पुन्हा जनरल नंबर आहे, स्टुडंट ID आहे, पुन्हा स्टुडंट नेम आहे, जेंडर, त्याची बर्थ डेट आहे, है ना. त्यानंतर आणि शेवटी पहा प्रगत अप्रगतसाठी देखील कॉलम दिलेला आहे. तर आपण प्रगत सर्व विद्यार्थी असल्यामुळे प्रगत हा आपण टॅब निवडायचा आहे आणि सर्व माहिती बरोबर असल्यानंतर आपण प्रमोशन या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पहा आपले विद्यार्थी इयत्ता पहिलीचा आता दुसरीमध्ये तो प्रमोट झालेला आपण ओके करून घ्यायचा आहे. म्हणजे आता आपला विद्यार्थी 2023-24ला जो पहिलीला होता तो आता 24-25ला दुसरीला आपल्याला या बघा तिसऱ्या कॉलममध्ये आपल्याला तो विद्यार्थी दिसत आहे. अशाच प्रकारे आता आपण दुसरीचे विद्यार्थी एकूण 3 आहेत ते निवडायचे आहेत. आपण 3 या संख्येवर क्लिक केल्यानंतर परत दुसरीच्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला दिसत आहे. सर्व माहिती आपण चेक करून घ्यायची आहे. चेक बॉक्सला टिक असणं आवश्यक असतं.
अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्याच्या समोर आपण प्रगत हा टॅब निवडायचा आहे आणि सर्व माहिती बरोबर असल्यानंतर पहा आपण प्रमोशन करायचं आहे. केव्हा केव्हा काही वर्गाच्या तुकड्या देखील असतात, 1 अ ब, तर आपले योग्य ते तुकडे आपण काय करायचे आहे, निवडायचे आहे, कोणत्या वर्गामध्ये तुम्हाला त्याला टाकायचं आहे ते. आता जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये साधारणपणे एकच वर्ग असतो, त्यामुळे आपण एक हा पर्याय निवडलेला आहे. आता आपली सर्व माहिती बरोबर असल्यामुळे आपण प्रमोशन या टॅबवर आता काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पहा, मी प्रमोशन या बटनावर आता क्लिक करत आहे. बटनावर क्लिक केल्यानंतर आपली माहिती जर बरोबर असेल तर आपण ओके हा बटन टॅब क्लिक करायचा आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आता आपले तिसरीला दिसणार आहेत. पहा, आपण तिसऱ्या कॉलममध्ये आता आपले थर्ड स्टँडर्डला 3 विद्यार्थी आलेले आहेत. अशा प्रकारे आपण चौथीच्या विद्यार्थ्याचं देखील प्रमोशन सरल पोर्टलच्या स्टुडंट पोर्टलला करून घेऊया. सर्व माहिती चेक करायची आहे. परत एकदा सांगतो, चेक बॉक्सवर टिक असणं आवश्यक असतं. जनरल नंबर त्यांचा जो असणार आहे, त्यांचं स्टुडंट ID, school, त्यांचं विद्यार्थ्याचं नाव, त्यांचं जेंडर, हे सर्व माहिती चेक केल्यानंतर प्रमोशन करायचं आहे आणि ओके बटनावर क्लिक केल्यानंतर आपले विद्यार्थी देखील आता तिसऱ्या आपल्याला कॉलममध्ये दिसणार आहेत. चौथीला विद्यार्थी आलेले तिसरीचे. त्यानंतर शेवटचा वर्ग आपल्याकडे चौथीचा होता, त्याच्यावर देखील आपण क्लिक केलेला आहे. आणि शेवटच्या वर्गावर जर आपण क्लिक केल्यानंतर त्याचं प्रमोशन केल्यानंतर तो आपल्याला ड्रॉप बॉक्समध्ये दिसणार आहे, कारण आपल्याकडे पाचवी ही इयत्ता नाही. त्यामुळे चौथीचे जे 2023-24ला विद्यार्थी होते ते आपल्याला 24-25 या वर्षाकरता कुठे दिसतील, ते पहिल्या कॉलममध्ये म्हणजे ड्रॉप बॉक्समध्ये दिसतील. तर अशा प्रकारे आपण शैक्षणिक वर्ष 2023-24चे सर्व विद्यार्थी शैक्षणिक वर्ष 2024-25च्या सरलच्या स्टुडंट पोर्टलला प्रमोट केलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. अशा प्रकारे आपण सर्व विद्यार्थी आता 2024-25 वर्षाकरता प्रमोट केलेले आपल्याला दिसत आहेत. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त होणार आहे, तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.